Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
महापालिका आयलंड, चौक आणि पाण्याच्या टाक्या मेन्टेनन्स साठी देणार उद्योजकांना.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन अंतर्गत विविध चौक सुशोभित करून त्या ठिकाणी आयलंड विकसित केले आहे. जुना पुणे नाका, तुळजापूर नाका, अक्कलकोट नाका यासह महापालिकेने केंद्र सरकारच्या एनकॅप या योजनेतून विविध कामे केली आहेत. मात्र त्याच्या देखभालीकडे दुर्लक्ष होत असल्याबाबत येस न्यूज मराठीने आवाज उठवला होता. याची दखल घेऊन महापालिकेच्या भूमी व मालमत्ता विभागाचे नियंत्रण अधिकारी आशिष लोकरे यांनी याबाबत आजच प्रसिद्धीकरण केले आहे. एनकॅप योजनेतून विकसित केलेल्या आयलंड तसेच पाण्याच्या टाक्या रंगवणे आणि त्याची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी शहरातील दानशूर व्यक्ती, सामाजिक संस्था आणि उद्योजक यांनी पुढाकार घेऊन 31 डिसेंबरपर्यंत याबाबत पूर्वगणनपत्रक, डिझाईन, ड्रॉइंगसह प्रस्ताव सादर करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. यापूर्वी देखील काही कामांकरिता उद्योजकांनी पुढाकार घेतला, मात्र त्याला महापालिकेने म्हणावा तेवढा प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे आता वरील कामांकरिता कमी प्रतिसाद मिळेल असे दिसते. 1 जानेवारी ते 31 मार्च या कालावधीत विठ्ठल रुक्मिणीची पूजा करण्यासाठी 26 डिसेंबरपासून करता येणार ऑनलाईन नोंदणी. Solapur जिल्ह्याला मंत्री नाही, पालकमंत्री नाही, त्यामुळेच कालवा सल्लागार समितीची बैठक नाही. उजनीचे पाणी न सोडल्यामुळे अनेक ठिकाणची पिके जळू लागली. छगन भुजबळ यांचे बंड थंड करण्यासाठी आता देवेंद्र फडणवीस यांच्यावर जबाबदारी. सर्व शासकीय विभागांनी आपल्या सरकारी पोर्टलवरील नागरिकांच्या तक्रारींचा वेळेत निपटारा करावा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आदेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत रोजगार मेळाव्यात दिली एकत्र 71,000 लोकांना नियुक्तीपत्रे. म्हणाले, भारत 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी मी वचनबद्ध.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
आर्थिक अडचणीत सापडलेला सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघ NDDB कडे वर्ग करण्यासाठी सुरू झाली संचालकांची धडपड. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली हैदराबादमध्ये 200 एकरवर उभारली जाणार AICT. आगामी अर्थसंकल्पाच्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जाणून घेणार आर्थिक क्षेत्रातील प्रमुख जाणकारांची मते. कर्नाटक सरकार म्हैसूरजवळील कोचनहळ्ळी येथे उभारणार 3425 कोटींचा सेमीकंडक्टर प्रकल्प. जपानची वाहन उत्पादक कंपनी होंडा आणि निसान यांच्यात होणार विलिनीकरण, करार झाला मंजूर. राहुल गांधी म्हणजे बिघडलेली केस, परभणी प्रकरणात राजकारण करू नये, चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. नामांकित चित्रपट निर्माते आणि 8 वेळा राष्ट्रीय पुरस्कार विजेता श्याम बेनेगल यांचे निधन, मुंबईत घेतला अखेरचा श्वास. अभिनेता अल्लू अर्जुनच्या अडचणीत वाढ, चौकशीसाठी पुन्हा समन्स, पोलीस उच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत. जालन्यात भीषण अपघात, स्टेअरिंग रॉड तुटला आणि बस 20 फूट खोल खड्ड्यात कोसळली, 16 प्रवासी जखमी.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सतीश वाघ हत्या प्रकरणातील फरार आरोपीला पुणे पोलिसांनी ठोकल्या बेड्या, आतापर्यंत 5 आरोपींना केला अटक. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याच्या हालचाली, उद्धव ठाकरे मुंबईतील सर्व शाखांना भेट देणार, मातोश्रीवर बैठकींचा सिलसिला सुरू. नववर्षाच्या स्वागतासाठी हॉटेल, रेस्टॉरंट, परमिट रूम आणि ऑर्केस्ट्रा बार पहाटे 5 वाजेपर्यंत खुले ठेवण्यासाठी शासनाने दिली परवानगी. लाडक्या बहिणींना आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात, 1500 रुपयांप्रमाणे 6वा हप्ता मिळणार.
पुष्पा 2च्या प्रीमियरमध्ये मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या कुटुंबियांना निर्मात्यांनी केली 50 लाखांची मदत.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
मुख्यमंत्र्यांना मी लायक वाटलो नसेल, मंत्रिपद न मिळाल्याने भाजपचे आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केली खदखद. छत्तीसगड येथील रायगड जिल्ह्यात तांदूळ चोरल्याच्या संशयावरून दलित माणसाला झाडाला बांधून मरेपर्यंत मारहाण, तिघांना अटक. नीलकमल बोट दुर्घटनेतील प्रवाशांना वाचवणाऱ्या आरिफ बामणे यांचा उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावून केला सत्कार. पुणे बंगळुरू महामार्गाचा ठेकेदार बदलणार, खासदार शिवेंद्रसिंह राजे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडून अपूर्ण कामाची दखल. इयत्ता 5वी आणि 8वीसाठी सरसकट उत्तीर्ण धोरण रद्द, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा निर्णय.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.